श्री नानासाहेब मोरे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचाही सत्कार संस्थापक अध्यक्ष नानासाहेब मोरे. श्री नानासाहेब मोरे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचाही सत्कार संस्थापक अध्यक्ष नानासाहेब मोरे मार्फत झालेला आहे. त्यानंतर सोलापूर जिल्हाध्यक्ष श्री कोल्हार साहेबांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे नियोजन आणि या कार्यक्रमाची प्रस्तावना करण्याची अशी विनंती.
आज या ठिकाणी ग्राहक समिती महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीनं ग्राहक मेळावा, त्याचबरोबर आदर्श पुरस्कार वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या सर्व मान्यवर, त्याचबरोबर पुरस्कार कर्ते, त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या कार्यक्रमासाठी आलेले आपले बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी राज्यस्तरीय समिती महाराष्ट्र राज्य ही संघटना गेली नऊ वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना आम्हाला देखील वाटतं की समाजामध्ये अनेक क्षेत्रामध्ये काम करणारी जी आपली लोक आहेत त्या लोकांचा सन्मान करावा, त्या लोकांना थोडस प्रेरणा द्यावी, या उद्देशाने या ठिकाणी आपण आज ग्राहक समितीच्या वतीनं आदर्श पुरस्कार वितरण सोहळा या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. या ठिकाणी या संघटनेच्या वतीनं आज गेल्या नऊ वर्षापासून समाजामध्ये अनेक क्षेत्रामध्ये ग्राहकांशी ज्या निगडीत ज्या गोष्टी आहेत तर त्या गोष्टी संघटनेच्या वतीने सोडवल्या जातात. एवढंच नाही तर ज्या ठिकाणी संघटनेच्या वतीनं आज आपण पाहतो सर्वसामान्य घटकातील जी लोक आहेत तर त्या लोकांसाठी संघटनेच्या वतीनं आपण जे काय अनाथ आहेत तर त्या अनाथ लोकांना आपल्या संघटनेच्या वतीनं रग वाटप करतो. त्याचबरोबर या ठिकाणी महिलांसाठी आज आपण पाहतो दीपावलीच्या पिरियडमध्ये आपण महिलांसाठी साडी वाटपाचा देखील कार्यक्रम घेतो. म्हणजेच या ठिकाणी समाज समाजामध्ये काम करत असताना अनेक क्षेत्रामध्ये ज्या ठिकाणी अन्याय होतो तर त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी ग्राहक समितीची स्थापना झालेली आहे आणि या माध्यमातून अनेक क्षेत्रामध्ये काम करत असताना या ठिकाणी याचबरोबर आपण पाहतो पंढरपूरला पायी चालत जाणारे जे वारकरी असतात तर त्या वारकऱ्यांना वारकऱ्यांसाठी वारकऱ्यांना आपण फराळाचं वाटप करतो, त्याचबरोबर चहाचं वाटप करतो. म्हणजे अनेक अनेक जी सामाजिक काही कामं आहेत तर ती कामं या संघटनेच्या माध्यमातून केली जातात. आणि आम्हाला देखील वाटलं की खरोखरच या समाजामध्ये काम करत असताना आज आपण पाहतो कुठेतरी आपल्याला प्रेरणा मिळाली पाहिजे. आज आपण पाहतो अधिकारी जी लोक असतात तर त्या लोकांच्या माध्यमातून प्रेरणा मिळाली का आपल्याला देखील वाटते की बाबा आपण खरोखरच उल्लेखनीय काम केलं, त्याचा गौरव कुठेतरी व्हायला पाहिजे. या उद्देशानं या ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी कार्यक्रम आपण चालू केलेला आहे. तर या ठिकाणी सगळ्यांचं आभार मानून या ठिकाणी थोडक्यात मी प्रस्तावना संपवतो. जय हिंद.
नंतर मी आदरणीय मनसुखजी पटेल साहेबांना विनंती करतो की त्यांनी आमच्या या कार्यक्रमाविषयी आणि उपस्थितांना थोडंसं मार्गदर्शन करावं अशी विनंती.
ठिकाणी ग्राहक समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं राज्यस्तरीय आदर्श पुरस्कार वितरण समारंभ आणि ग्राहक मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाप्रसंगी मंचावर असलेले सर्व सन्माननीय सदस्य, या ग्राहक समिती महाराष्ट्र राज्याचे आणि आजच्या कार्यक्रमाचे सर्व आयोजक आणि आपण उपस्थित सर्व महिला भगिनी आणि सर्व सन्माननीय व्यक्ती, या ठिकाणी खरं तर मला आज माननीय फोन साहेबांनी चार दिवसापूर्वी फोन केला होता की असाच आमचा इथं ग्राहक समिती मार्फत आम्ही मेळावा ठेवतोय, ग्राहक मेळावा, आणि या ठिकाणी आदर्श पुरस्कार वितरण त्यांनी वेगवेगळ्या समाजामध्ये उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्ती आहेत, महिला असतील, पुरुष असतील, सगळ्यांचाच आम्ही इथं पुरस्कार आम्ही आदर्श पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करणार करण्यात येत आहे. आताच आपण ऐकलं प्रस्ताविकामध्ये की या आदर्श ग्राहक समितीमार्फत वेगळ्या प्रकारचे समाज उपयोगी काम काम केले जातात. ग्राहकामध्ये जागर जागृतता निर्माण करणं आणि जी समाजामध्ये काम करत असलेल्या व्यक्ती आहे, चांगल्या पद्धतीने काम केले त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी असे वेगळ्या प्रकारचे पुरस्कार या समितीमार्फत ठेवण्यात येत आहे. खूपच चांगली गोष्ट आहे. जेणेकरून समाजामध्ये काम करणारे लोक आहेत त्यांना चांगल्या प्रकारचं आणखी प्रोत्साहन मिळून की चांगल्या प्रकारे आणखी चांगलं काम करू शकतात. म्हणजे शासन स्तरावर वेगळ्या प्रकारचे तर पुरस्कार दिले जातात, पण अशा वेगवेगळ्या संघटना आहेत, ग्राहक समिती आहे, यांच्या मार्फत सुद्धा असे पुरस्कार ठेवणं समाजातील चांगले काम करणाऱ्या लोकांचा लोकांना पुरस्कार दिला जाते, त्यांना प्रोत्साहन दिलं जाते, खूपच चांगली बाब आहे. त्यामुळे मी या ग्राहक समिती जी आहे त्यांचं मी खरोखरच मी आभार व्यक्त करेन आणि त्यांचं अभिनंदन पण व्यक्त करेन. आता प्राथमिक चर्चा झाल्यानुसार तर वेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांच्या मध्ये आहे, ती नंतर पुरस्कार दिल्यानंतर कळत सांगायचं, पण मी थोडक्यात माझ्याविषयी सांगायचं म्हटलं तर मी मी महिला आर्थिक विकास महामंडळ डिस्ट्रिक्ट समन्वयक जिल्हा समन्वयक अधिकारी म्हणून काम करतोय. आमचं प्रामुख्यानं महिला बचत गटावर काम चालू पूर्ण जिल्ह्यामध्ये. जवळपास जिल्ह्यामध्ये आठ हजार बचत गटाची स्थापना आम्ही जिल्ह्यामध्ये केली आहे. जवळपास पंच्याऐंशी हजार महिलांचं त्याच्यातून संघटन झालेलं आहे. वेगवेगळ्या बँकांच्या माध्यमातून महिला बचत गटांना आणि वैयक्तिक महिलांना पण पण बँकामार्फत कर्ज उपलब्ध करून देणं, वेगवेगळ्या बँकांसोबत आम्ही टायअप पण केलेलं आहे. जवळपास वर्षाला जर बघितलं आम्ही तर आमच्या माध्यमातून खूप चांगल्या महिलांचं सक्षमीकरण मोठ्या प्रमाणात होतं या महिला बचत गटाच्या माध्यमातून. आणि जवळपास आज आम्ही बघितलं तर ह्या महिला सुद्धा ह्या क्षेत्रामध्ये खूप चांगल्या प्रकारे काम करत आहेत बचत गटाच्या माध्यमातून. आज आम्ही वर्षाला जर बघितलं जवळपास एकशे सत्तर ते एकशे ऐंशी कोटी रुपयाचं कर्ज वेगवेगळ्या बँकांच्या माध्यमातून महिलांना वाटप करतो आम्ही बचत गटांना. आणि सांगायला आनंद पण वाटत मला की त्याच्या माध्यमातून आमचे शंभर टक्के महिला बँकेचं कर्ज पण परतफेड करतात. त्याच्यातून खूप मोठ्या प्रमाणात उद्योग उभा, महिलांचे उद्योग उभा राहत आहेत. आमचं बेसिकली कामच महिलांच्या सक्षमीकरणाकरता आहे. त्यामुळे ह्या क्षेत्रामध्ये महिलांनी खूप पुढाकार घेऊन चांगलं काम करत आहेत. समाज उपयोगी काम महिला पण पुढाकार घेऊन करत आहेत आणि आपलं नाव कमवत आहे, त्यांचं नेतृत्व विकसित होत आहे.
ती आपल्या पायावर उभा राहत आहेत, कुटुंबाचं उत्पन्न वाढत आहे, महिलांना मुलींना मुलांना शिक्षणासाठी पुढाकार महिला घेत आहेत आणि चांगलं नेतृत्व त्याच्यामधून आता चांगल्या घडत आहे. तर या ठिकाणी मी अधिक वेळ घेत नाही. खरं तर मी पाच मिनिटासाठी साहेबांना म्हणलं होतं की मला जिल्हाधिकारी साहेबांनी बोलवलं होतं, जिल्हाधिकारी साहेबांनी तिकडे फोन केला पालकमंत्र्यांच्या, तरी म्हणजे फक्त दोन मिनिटच येऊन माझ्याकडे जा, जास्त वेळ नाही, सगळं कार्यक्रम सुरू झाला. तर या ठिकाणी मी या कार्यक्रमासाठी खूप शुभेच्छा देतो आणि मी माझ्या दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
साहेब यांनी आमच्या सर्वांना मार्गदर्शन करावं अशी त्यांना विनंती.
मित्रांनो, आपल्या ग्राहक मंचाचे अध्यक्ष तानाजी रोड साहेब आणि सर्व मान्यवर आणि मित्र मित्र आणि भगिनी, आज आपण या ठिकाणी ग्राहक मंचाच्या बक्षीस वितरणासाठी जमलेलो आहोत. तर माझं एवढंच म्हणणं असेल की ग्राहक मंच हे सर्वसामान्यांसाठी एक मजबूत अशी संस्था निर्माण झालेली आहे आणि त्याचा उपयोग ज्या ज्या वेळेस आपल्यावर अन्याय होईल, ग्राहक दुकानदाराकडून म्हणा किंवा इतर ज्या वितरक आहेत त्यांच्या मार्फतीने आपल्यावर ज्यावेळेस अन्याय होईल तर त्या अन्यायाचं निर्मूलन करण्यासाठी जशी पोलीस यंत्रणा आहे, ही माझी यंत्रणा, त्या यंत्रणेद्वारे तुम्हाला बऱ्याच वेळेस काय होतं, वेळेअभावी म्हणा किंवा काही गोष्टीमुळे मागं पुढं होतं आणि वेळेवर न्याय न्याय मिळत नाही लोकांना. तर ही ग्राहक जी संरक्षण म्हणजे संस्था आहे याद्वारे तुम्हाला चांगल्या प्रकारे आणि तुमच्या अडचणीचं निरसन करणारी यंत्रणा ही आहे, तर त्या त्याचा तुम्ही सगळ्यांनी लाभ घ्यावा. आणि तसं पाहिलं तर मला गुण साहेबांनी अचानक बोलवलं आणि मी आलो. तर मित्रांनो, मला जास्त काही बोलायचं नाही आणि तुम्हाला सगळ्यांना या संस्थेला वगैरे आणि तुम्हाला सगळ्यांना जे आता बक्षीस घेणार आहे त्या लोकांना पुरस्कार पुरस्कृत करून ही संस्था लोकांना प्रोत्साहित करते, ही चांगली बाब आहे. आणि या दृष्टिकोनातून लोकांनी पण त्यांना सपोर्ट करणं गरजेचं आहे आणि आपल्या अडचणी ज्या निर्माण झालेल्या आहेत त्याचं निर्मूलन करून घेण्यासाठी या संस्थेचा फायदा करून घेणं गरजेचं आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द.
एस टी महामंडळाचे जिल्हा व्यवस्थापक श्री गोंधळे साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपला आपल्यासमोर आपले विचार.
उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर, त्यानंतर सर्वच ह्या ग्राहक समिती कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्वच बंधू भगिनी, खरं तर एस टी आणि ग्राहक हे नातं खूप अतूट आहे, जुनं आहे. आज तुम्हाला तर माहिती आहे की आमचा प्रत्येक प्रवासी हा आम्ही त्याला ग्राहकच समजत असतो. खरं तर ह्या गुंड साहेबांनी मला सांगितल्या ज्यावेळेस कार्यक्रमाला बोलावलं या म्हणून मला खरंच मनस्वी खूप आनंद झाला की जेणेकरून आपल्या लोकांशी थोडा संवाद साधता येईल. आज आम्ही सुद्धा एस टी महामंडळाच्या रूपानं सर्वच आमच्या प्रवाशांना प्रवासी सेवा देत असतो आणि ही सेवा देत असताना काही गोष्टी प्रवाशांच्या काही अपेक्षा पूर्ण करणे आमच्याकडून राहत असेल किंवा आमच्या सेवेमध्ये काही जर का त्रुटी राहत असेल तर ती माहिती नसतं बऱ्याचदा. तर अशा आपल्या ग्राहक समिती सारख्या संस्थांमधून त्याला ती माहिती मिळू शकते आणि ग्राहकाला त्याचा जो काही न्याय्य हक्क आहे तो न्याय्य हक्क मिळवण्याचं काम श्री गुंड साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी आज या समितीच्या माध्यमातून करत आहेत. खरं तर त्यांच्या या कार्याला आपल्या सर्वांनी टाळ्या वाजवून खूप प्रतिसाद द्यायला पाहिजे. गुंड साहेबांचं काम इथून पुढं असंच चांगलं व्हावं. या पुरस्काराच्या माध्यमातून सुद्धा जे कोणी त्याचे पुरस्काराचे पात्रता ज्यांची आहे आणि ज्यांना पुरस्कार मिळाले त्यांना सुद्धा हे प्रोत्साहन मिळावं आणि आपण एक सर्व मिळून चांगला ग्राहक आणि चांगला समाज निश्चितच समितीच्या माध्यमातून तयार करू. पुनश्च मला बोलावल्याबद्दल तुमच्या सर्वांचंच मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज या ठिकाणी ग्राहक समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आदर्श पुरस्कार वितरण समारंभ आणि ग्राहक मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आज या कार्यक्रमास मनसूर पटेल, जिल्हा समन्वयक, महिला आर्थिक विकास महामंडळ, तसेच पोलीस निरीक्षक साहेब अमोल गोंजारी साहेब, जिल्हा वाहतूक नियंत्रक आणि आमचे मित्र जे राज्याचे प्रमुख आहेत तानाजीराव गुंड आणि त्यांचे सर्व सहकारी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने समाजामध्ये विविध क्षेत्रात जे चांगलं काम करतायत त्यांना पुरस्कार देऊन गौरवण्याचा आजचा कार्यक्रम या या मंडळाच्या वतीने जे आयोजित केला आहे, त्या कार्यक्रमास.
त्या कामातून वेळ काढून या ठिकाणी आल्याबद्दल भोसले साहेबांचं संघटनेच्या वतीनं आभार मानतो. त्यानंतर.
यानंतर या ठिकाणी प्रद्युत महासागर हे दोन शब्द बोलतील.
माझा बोलता बोलता एक राहून गेलं तुमच्या माध्यमातून, कारण काय होतं माहिती का की मी ही जिल्ह्यातलाच आहे. एक उदाहरण सांगतो तुम्हाला, सांगायचं राहून गेलं की योजना आहे म्हणून एखादी गोष्ट करावी का. एक माझ्या नात्यातलं एक उदाहरण देतो मी, मी इथं नसताना एक ट्रॅक्टर खरेदी केला त्यांनी, नऊ लाखाचा ट्रॅक्टर होता, कृषी विभागाकडून त्याला सव्वा लाख अनुदान होतं, अनुदान आहे म्हणून ट्रॅक्टर घेतलं, सव्वा लाखासाठी साडेआठ लाख कर्ज काढलं. ट्रॅक्टर घेतल्यानंतर त्याला पुन्हा काम तेवढ्या प्रमाणात मिळालं नाही, त्याच्या व्याजाची आणि हप्त्याची रक्कम कधी आली नाही. तो माझा सख्खा मावस भाऊ, आज मी मला मावशी घरी गेली की पहिलं म्हणते की तुझं त्याचं वाटलं केलं. म्हणून योजना काय आहे ह्याच्यापेक्षा मला काय करायचं आणि ते योजनेत उपलब्ध आहे का, तर ह्या गोष्टीची थोडासा असा एक संदेश तुमच्या मार्फत किंवा तुम्ही वैयक्तिक असाल, आम्ही जरा काढतो, असाच प्रयत्न आमचा चालू आहे. कारण काय होतं माहिती आहे का, आपल्याकडे काय म्हणतो ना, नारळासाठी गोळा मारायचा का, आणि ह्या पद्धतीने थोडं आपण जातो. आणि आपलं आता सध्या सगळ्यात महत्वाचं सगळं तुमचं माझं आणि आपल्या आता पुरस्कार प्राप्त कर्त्यांचं ही खूप मोठी जबाबदारी आहे. लोकांना आता खूप काही आर्थिक आर्थिकच्या बाबतीत कितीही म्हणलं नाही तर आज आपल्याकडे एक घर असं सापडणार नाही की त्याच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे. काय वस्तुस्थिती आहे का नाही? हा, अँड्रॉइड मोबाईल नाही असं किती नाही. पण समजा शासनाने जर म्हणलं नाही नाही एखादी गोष्ट ऑनलाईन करा, शंभर लोक आम्हाला सांगतात कसं शक्य आहे की आमच्या अँड्रॉइड आहे का? मला ह्यातून एकच म्हणायचं, आपल्या गरजेतून निर्माण होणारी जी बी काही स्कीम असेल, योजना असेल आणि त्याच्यातून आपल्या उत्पन्नाच्या साधन निर्मिती करायचं काम आपल्याला जोपर्यंत आपण करणार नाही तोपर्यंत आपण जागा सोडणार नाही. धन्यवाद.